पप्पा, मला डान्सिंग कॅक्टस पाहिजे.
काय? कशाला?
पाहिजे.
अरे अभ्यास झाला का तुझा?
हा.
मला दाखव.
दाखवतो.
अभ्यास करायचा नाही काय नाही, नुसतं खेळायला पाहिजे.
पप्पा, भूत.
हा?
भूत.
कुठे?
मध्ये आहे बाथरूममध्ये.
भूत आहे?
हा.
काय बोलतोय तू? मला पाहू दे तरी.
भूत आहे.
खरं का काय?
हा.
मला तरी पाहू दे भो.
भूत.
यो बाबू, आयला खरं इकडं वयना.
ए, भूतानी ना.
चायला हे घरामध्ये कस काय आलं हे? भूताने तर डान्सिंग कॅक्टस माऊलीची घेऊन टाकली. हे कस काय आलं घरामध्ये? आयला ते तर नुसतं अंगावर धावून येतंय. माऊली, माऊली, थांब थांब, ते इकडे पुढं सरकून आले. हा.
पप्पा, काकीला बोलू आणू.
काकी कुठे?
तिथे.
हा, पटकन बोलून आण लवकर.